तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जास्त स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा ब्लूचिप स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत ज्याचं नाव आहे Asian paints limited. आणि मित्रांनो, ही एक ब्लूचिप कंपनी आहे, खूप चांगल्या पद्धतीने आत्तापर्यंत परफॉर्मन्स दिलेला आहे. पण गेल्या काही दिवसात जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली स्टॉकमध्ये आपल्याला फॉल येताना दिसतोय. आज उद्या ह्यामध्ये परिस्थिती सुधरेल अशा आशेवर इन्व्हेस्टर्स या ठिकाणी बसलेले आहेत, पण परिस्थिती सुधरू शकते का ह्याविषयी आपण चर्चा करू. आणि या स्टॉकमध्ये लॉंग टर्मसाठी आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण बऱ्याचशाच लोकांना असं देखील वाटतंय की स्टॉक जो आहे स्टॉक जो आहे तो टॉपपासून चांगला फॉल झालेला आहे, तो ह्या ठिकाणी आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि एक चांगली संधी इन्व्हेस्टमेंटची उपलब्ध आहे असं त्यांना वाटतंय. सो ह्याविषयीच आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय झाला होता तो किती झाला होता, तीन हजार तीनशे चौऱ्याण्णवचा मित्रांनो ह्या ठिकाणी I think ह्याचा लाईफ टाईम हाय झाला होता. तेव्हापासून जर मित्रांनो आत्तापर्यंत आपण पाहिलं तर एक साधारणतः सदतीस पॉईंट सत्तर टक्के हा स्टॉक घसरताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतो आहे. सो सॉरी माझ्या मते जर ह्याचा लाईफ टाईम हाय बघितला, जस्ट वन सेकंड, हां तीन हजार पाचशे शहात्तर रुपयांचा लाईफ टाईम हाय होता मित्रांनो. तेव्हापासून आतापर्यंत सदतीस पॉईंट सत्तर टक्क्यांची घसरण आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि जो तीन हजार तीनशे चौऱ्याण्णवचा हाय होता तो त्याचा बावन्न वीकचा ह्या ठिकाणी काय होता मित्रांनो, हाय होता. ओके, सो आता आपण चर्चा करूया मित्रांनो की ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं किती आपल्याला फायदेशीर ठरू शकतं आणि एशियन पेंट्सचा जो काही फॉल आहे तो फॉल होण्याचं सगळ्यात मोठं कारण ह्या ठिकाणी काय आहे. आता करंट प्राईस बघू शकता दोन हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचा मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे आणि परिस्थिती आणखीन ह्या ठिकाणी बिकट होऊ शकते असा ह्या ठिकाणी अंदाज लावला जातोय. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. कारण मित्रांनो बघा, सकाळचे सहा वाजून तेहतीस मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ सकाळ सकाळी हा उठून व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो रेकॉर्ड करतोय. सो भाऊच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. सो आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर विचार केला एशियन पेंटच्या फॉलचं सगळ्यात मोठं कारण, सो बघा क्वार्टर ऑन क्वार्टर जे काही प्रॉफिट आहेत मित्रांनो एशियन पेंटचे ते ह्या ठिकाणी कंटिन्युअसली आपल्याला फॉल होताना दिसत आहेत. तुम्ही बघू शकता क्वार्टर तीनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये जे काही त्याचा कन्सॉलिडेटेड नेट प्रॉफिट आहे तो तेवीस पॉईंट पाच टक्क्यांनी घसरताना आपल्याला दिसतोय आणि येत्या काही क्वार्टर्समध्ये सुद्धा हा प्रॉफिट मित्रांनो काय होऊ शकतो, ह्या ठिकाणी घसरू शकतो. आता हा प्रॉफिट मित्रांनो घसरण्याचं सगळ्यात मुख्य कारण काय आहे, ह्यांची जी डिमांड आहे ती डिमांड ह्या ठिकाणी मित्रांनो कमी झालेली आहे. आता डिमांड का कमी झाली, कारण एशियन पेंट हा एक ब्रँड आहे, मग डिमांड का कमी झालेली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर ठीकठाक आहेत, पण डिमांड कमी होण्याचं कारण काय. सो मित्रांनो बघा, सगळ्यात मोठं जे काही कारण आहे ते आहे मित्रांनो ह्या ठिकाणी वाढलेली कॉम्पिटिशन. कारण मित्रांनो बघितलं तर मार्केटमध्ये एक नवीन कंपनी आलेली आहे J S W paints. Okay, त्यांचा जर तुम्ही मित्रांनो नेट प्रॉफिट बघितला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फायनान्शियल इयर दोन हजार चोवीसमध्ये त्यांचा जो नेट प्रॉफिट आहे तो बावीसशे कोटी रुपयांच्या आसपास या ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे, जो प्रिव्हियस इयरपेक्षा मित्रांनो थर्टी पर्सेंट काय आहे जास्त आहे. त्याच्यामुळे झालेलं असं आहे की जो एशियन पेंटचा मार्केट शेअर आहे तो कोटे ना कोटे ड्रॉप होताना दिसतोय. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो ती साधारणतः माझ्या मते मार्केटमध्ये आली होती, इस्टॅब्लिश झाली होती दोन हजार एकोणीस साली आणि तेव्हापासून ही कंपनी मित्रांनो कंटिन्युअसली ग्रोईंग फेजमध्ये आहे. सो त्यामुळे मित्रांनो हाय कॉम्पिटिशनमुळे ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपणाला थोडासा फॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. थोडासा म्हणण्यापेक्षा खूपच मोठा फॉल आपल्याला एशियन पेंट्समध्ये पाहायला मिळतोय. सो मित्रांनो, येत्या काही क्वार्टर्समध्ये जर अशाच पद्धतीने डिमांड ह्या ठिकाणी घसरत राहील एशियन पेंटची, सो डेफिनेटली आपल्याला या स्टॉकमध्ये आणखी मोठा फॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. चला आता फंडामेंटल्स विषयी जर मित्रांनो आपण चर्चा केली तर फंडामेंटल्स मित्रांनो सध्या तरी आपण बघितलं तर व्हॅल्युएशन जर बघितलं तर एकोणपन्नासचा या ठिकाणी पी आहे आणि एकशे अठ्ठ्याऐंशीचं मित्रांनो बुक व्हॅल्यू आहे आणि बावीसशे एकतीस रुपयांचं या ठिकाणी काय करंट प्राईस आहे. सो स्टॉक मित्रांनो अद्याप काय आहे बारा पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. सो ऑब्वियसली ओव्हर व्हॅल्यूड तर हा स्टॉक आहेच, पण मित्रांनो बघा एशियन पेंट हा ब्रँड आहे त्यामुळे बऱ्याचशाच लोकांचा ह्याच्यावर काय विश्वास आहे, पण सध्या जो काय ह्याच्यामध्ये फॉल होतोय त्यामुळे हा विश्वास कुठे ना कुठे ह्या ठिकाणी काय होतोय तुटताना आपल्याला दिसत आहे. सो आताच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करायची का? सो माझं म्हणणं आहे मित्रांनो सध्याच्या लेवलवर जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर सध्या माझ्या मते मी सरळ सरळ तुम्हाला नाही म्हणेन. त्याचं कारण असं आहे की टेक्निकलसुद्धा जर तुम्ही ह्या स्टॉकचे बघितलेत मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी काय झाले आहेत खराब होताना आपल्याला ह्या ठिकाणी टेक्निकल्स दिसत आहेत. ओके, सो थोडंसं आपण काय करूया मित्रांनो टेक्निकल्सवर ह्याच्या थोडीशी नजर टाकण्याचा काय करूया प्रयत्न करूया. Just one second. Okay, so मित्रांनो बघा मी तुम्हाला ह्या आधी देखील सांगितलं होतं एशियन पेंट्सचं माझ्या मते एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ॲनालिसिस केलेलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉकमध्ये एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे आणि ब्रेकडाऊन झाल्यानंतर हा स्टॉक काय येऊ शकतो मित्रांनो एक साधारणतः एकवीसशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत हा स्टॉक फॉल करू शकतो. बघा मी इथे लेवल लिहितो एकवीसशे पंच्याऐंशी आणि मित्रांनो तसंच काहीसं होताना आपल्याला दिसलेलं एकवीसशे पंच्याऐंशीपर्यंत हा स्टॉक आलेला आहे. आता सेकंड मित्रांनो लेवल्स कोणते आहेत मित्रांनो, सेकंड लेवल्स जे आहेत ते अत्यंत खालचे लेवल्स आहेत माझ्या मते सतराशे चौऱ्याऐंशी. यस मित्रांनो हा स्टॉक काय होऊ शकतो सतराशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत अद्याप हा स्टॉक काय होऊ शकतो मित्र घसरू शकतो, कारण कंटिन्युअसली मित्रांनो डाऊनफॉल आणि ज्या कॅन्डल्स बनत आहेत बेरिश साईडला ते अत्यंत हेल्दी कॅन्डल्स बनत आहेत, त्यामुळे मित्रांनो सतराशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत हा स्टॉक काय होऊ शकतो येत्या काही दिवसात येताना आपणाला आणखीन दिसू शकतो. ओके, सो मित्रांनो माझ्या मते जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे सो माझ्या मते आणखीन एक क्वार्टर म्हणजे ॲक्च्युली मार्च क्वार्टरचा जो काही रिझल्ट आहे तो कसा येतोय हे आपण ब आपणाला बघणं फार जास्त गरजेचं आहे. कारण बघा मार्च क्वार्टर जर तुम्ही म्हणाला तर शेवटचं क्वार्टर आहे आणि मागील फायनान्शियल इयरपेक्षा जर ह्या फायनान्शियल इयरमध्ये जर प्रॉफिट ड्रॉप झाला सो डेफिनेटली मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये आणखीन मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. ओके, सो ह्यूज कॉम्पिटिशनमुळेच मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या स्टॉकच्या प्राईजवरती परिणाम होताना आपल्याला दिसतोय. सो माझ्या मते जर इन्व्हेस्टमेंट करायची आहे सो थोडं थोडंसं तुम्हाला थांबलं पाहिजे. स्टॉक मित्रांनो डेफिनेटली येत्या काही दिवसात सतराशे चौऱ्याऐंशी रुपयेपर्यंतचे लेवल्स आपल्याला दाखवू शकतो आणि मार्च क्वार्टरचे जोपर्यंत रिझल्ट्स लागत नाही तोपर्यंत तरी ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणं ह्या ठिकाणी तुम्ही सोडून द्या, ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.